नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता कमळी स्टेजवर आलेली असते. अन्नपूर्णा मॅडम म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर ह्या मुलीकडे पाहून असं वाटतंय की हिच्यावर हिच्या आईवडिलांनी किती छान आणि सुंदर असे संस्कार केलेत, बघ ना राजन. तेव्हा राजन म्हणत असतात, हो अगदीच बरोबर बोलतेस तू आई. आता कमळी स्टेजवर येते आणि कमळी स्टेजवर आल्यानंतर इथे लगेचच खाली बसते आणि स्टेजचं डोकं टेकूनच इथे आशीर्वाद दर्शन घेत असते आणि तेव्हा उठून उभी राहते. आणि तेव्हाच इथे सगळेजण कमळीला सुरुवातीला लूजर लूजर म्हणून हिनावत असतात, पण कमळी जेव्हा इथे बोलायला सुरुवात करते तेव्हा मात्र सगळ्यांची बोलती बंद झालेली असते. खरंच प्रेक्षकांनो, कमळीने एकच नंबर भाषण दिलेलं असतं, ते सुद्धा तुम्ही इथे ऐका. खूपच सुंदर असं भाषण तिथे तिने दिलेलं आहे. तर ऐकूयात काय आहे भाषण ते. ती म्हणायला सुरुवात करते, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जगातील कुठलीही श्रीमंत धनसंपत्ती आपल्यासोबत असण्यापेक्षा आपल्या आईचं असणं आपल्यासोबत खूप मोलाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. याचं उदाहरण द्यायचं म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या महानतेचा, संघर्षाचा, अनमोल विचारांचा उगम म्हणजेच राजमाता जिजाऊ आई साहेब. प्रेक्षकांनो, कमळी ते भाषण करताना अक्षरशः अंगावर शहारे उमटत होते. त्यांनी दिलेल्या संस्काराचे जतन करत आपल्या शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. प्रत्येक मराठी रक्ताला स्वातंत्र्याचे मोल शिकवलं. जिजाऊ आईसाहेब होत्या म्हणूनच हे समद काही घडलं. आई मुलासाठी आदर्श का असते यासाठी दुसरे उत्तम उदाहरण हे असूच शकत नाही आणि त्याबद्दल मी बोलणारच आहे. खरं सांगू, आई जिने मला नऊ महिने तिच्या पोटात वाढवलं, जिने मला हे जग दाखवलं, कबाड कष्ट करून मला मोठं केलं, जिने मला चांगले संस्कार दिले, हे सगळं कमळी बोलत असते आईबद्दल. पण इकडे मात्र अन्नपूर्णा म्हणत असते, राजन मला वाटलं होतं आईवर प्रेम करणारा या जगामध्ये फक्त तू एकटाच आहेस, पण नाही. बघ ना, कमळीकडे असं बघून वाटतंय खरंच. तर इकडे सरू कमळीच्या आठवणीमध्ये व्याकुळ झालेली असते. कमळीला तिचा फोन आलेला असतो आणि त्यामुळे ती थोडी नाराज आणि थोडीशी अस्वस्थ झालेली असते. पुढे आता कमळी बोलत असते, तिने मला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी बळ दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणूस म्हणून माणसावर प्रेम करायला, आदर करायला शिकवलं. आपल्या जगण्यावर माती, पानं, फुलं, पक्षी, प्राणी सगळ्या जीव कसा लावायचा हे तिने मला शिकवलं. माझी आई माझा आदर्श आहे. आई म्हणजे प्रेम आहे, म्हणजे माया आहे, म्हणजे आई म्हणजे प्रेम आणि त्यासोबत आपुलकी. आई म्हणजेच रक्षण करणारी, आपल्यासमोर उभं राहिलेली सगळ्यात महत्त्वाची ढाल आहे. तर इथे मी भाषण जास्त लांबवत नाही आहे, पण आईबद्दल मी तुम्हाला एक थोडक्यात कविता सांगणार आहे आणि ही कविता ऐकल्यानंतर मी माझं भाषण संपवते असं इथे ती बोलते. त्यावरच ती कविता सुरू करत असते. त्या कवितेचे बोल पुढीलप्रमाणे असतात आणि ती म्हणत असते, ही कविता कवी माधव जुलियन यांची आहे. ती सुरुवात करते बोलायला. ती बोलत असते, पण इकडे मात्र सगळेजण कमळीकडे कान टवकारून बसलेले असतात. ती म्हणते, प्रेमस्वरूप आई, ह्या कवितेचं नाव आहे. ह्या कवितेतील काही ओळी माझ्या लक्षात आहेत, त्याच आज मी तुम्हाला सांगणार आहे. वाटे इथून जावे तुझ्या पुढे निजावे, वाटे इथून जावे तुझ्या पुढे निजावे, नेत्री तुझ्या हसावे चित्ती तुझ्या ठसावे, नेत्री तुझ्या हसावे चित्ती तुझ्या ठसावे, वक्षी तुझ्या परी हे केव्हा ठरेल डोके, देईल शांत व्हाया हस्तपदमंद, घे जन्म तू फिरुनी, घे जन्म तू फिरुनी, येईल मी ही पोटी, खोटी ठरवण देवा ही आस एक मोठी, खोटी ठरवण देवा ही आस एक मोठी. ही कविता बोलल्यानंतर
अक्षरशः राजेंच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात आणि आज त्यांना ही कविता ऐकल्यानंतर खरंच कोणाची तरी आठवण आलेली असते. तर इकडे अन्नपूर्णा सुद्धा भावूक झालेल्या असतात. अन्नपूर्णा उठून उभ्या राहतात आणि
त्या ऑडिटोरियममध्ये एकच जल्लोष असतो, तो म्हणजे कमळी या नावाचा आणि टाळ्यांचा कडकडाट झालेला असतो, कारण अन्नपूर्णा मॅडम उठून उभ्या राहिलेल्या असतात. इकडे मात्र अनिकाचे मित्र आणि ती मैत्रीण इथे वॉशरूमच्या फेऱ्या घालून इथे दमलेले असतात. ते जेव्हा येतात तेव्हा अनिकाला विचारतात, आत्ता कोणाचा टर्न झालेला आहे, आत्ता कोणी भाषण केलेलं आहे, कोण एवढं कोणासाठी टाळ्या वाजवत आहे. तेव्हा अनिका त्यांच्यावर चिडते आणि म्हणत असते, तुम्ही काय डोक्यावर पडलेला आहात की काय, काय केले तुम्ही हे सगळं, आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला काय करायला सांगितलं होतं आणि तुम्ही काय करून बसलेला आहात, ह्या सगळ्या गोष्टी अनिका इथे आता चिडूनच बोलत असते. अनिकाने ह्या सगळ्या गोष्टी इथे आता चिडून बोलल्याच्या नंतर ती म्हणत असते, नाही मला हे सगळं माहिती नव्हतं, त्याचबरोबर खरं सांगू का तर सॉरी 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 मला हे काहीच माहिती नव्हतं, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला माफ कर गं, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती नव्हत्या. त्याचसोबत आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला हे सगळं कोणी घडून आणलेलं असतं तर फक्त हे आणि साहेबांनी घडून आणलेलं असतं. साहेबा म्हणत असतो, अगदी जशास तसं मी केलेलं आहे आणि इथे कमळी आणि निंगीला तुम्ही त्रास देण्याचं काम करत होतात आणि कमळी निंगीला त्रास देत होतात, म्हणूनच मी हे सगळं काही केलेलं आहे. तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही कराल आणि मी शांत बसेल असं अजिबातच मी होऊ देणार नाही, कळलं जशास तसं. आता तेवढ्यातूनच इथे एक लेडीज जी टीचर असते ती येत असते आणि ती जात असताना मुद्दामच साहेबा तिच्याशी बोलायला जात असतो. इकडे अनिकाची खूपच जास्त चिडचिड होत असते आणि ती म्हणत असते, काय ग काय तू असं असं कसं केलेलं आहेस तू नानी आजी, असं हे बघ तुझा सगळा प्लॅन जो आहे तो पूर्ण फ्लॉप झालेला आहे, त्याचसोबत इथे तुला काय करायचं होतं आणि तू काय केलंस. त्यावरच आता इकडे कामिनी म्हणत असते, हे बघ एक प्लॅन फ्लॉप झालाय ना मग काय झालं, पण आपल्याकडे दुसरा प्लॅन तर आहेच ना, मग तू एवढी कशाला चिडचिड करतेस, अजिबात चिडचिड करू नको. आणि तिला आत्ता तिने फक्त भाषण केलंय ग, त्या भाषणाने काय होणार आहे, तिला काय एवढं नाच नाचता येणार आहे का. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिला तुझ्यासारखं तयार थोडी ना होता येणार आहे, नाही होऊ शकत ती तुझ्यासारखं तयार, समजलं. पण इकडे मात्र अनिकाची खूपच जास्त चिडचिड होत असते. ती म्हणत असते, आत्ता ती मुलगी इथे स्टेजवर गेलेली आहे,
ती मुलगी स्टेजवर गेल्यानंतर तिने एवढं सगळं काही केलेलं आहे, मग ती आता इथे डान्स कशी नाही करणार. आणि तेव्हा तिचे मित्रमैत्रिणी म्हटलेले असतात की जी कमळी आहे ती लास्ट मुमेंटला येऊन काहीही करू शकते, त्यामुळे ती आत्तासुद्धा तिला एवढं हलक्यात घेऊ नका. आता भाषण झाल्याच्या नंतर अन्नपूर्णा आणि राजन मुद्दामूनच कमळीची विचारपूस करायला आलेले असतात. इथे अन्नपूर्णा म्हणतात, खरंच ग कमळे, खरंच खूप गोड भाषण केलंस बघ तू. आणि तेव्हा इकडे जो ऋषी आहे तो सुद्धा असतो. तेव्हाच इथे राजन म्हणत असतात, खरं सांगू का कमळी, आज तू भाषण करत होतीस ना तेव्हा खरंच कोणाची तरी खूप आठवण आली बघ मला. तर इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात, खरंच तू जे बोललीस ना ते अगदी मनाला लागलं बघ. तेव्हा कमळी म्हणते, खरं सांगू का आजी, जेव्हा मी स्टेजवर गेले ना तेव्हा मला थोडंसं अवघडल्यासारखं आणि भीती वाटली होती, पण जेव्हा तुमच्याकडे पाहिलं आणि तेव्हा मला धीर मिळाला बघ आजी. तेवढ्यातच अन्नपूर्णा म्हणत असतात, खरंच तुझ्या तोंडून आजी ऐकायला किती छान वाटतं गं, पण आता तुला पुढच्या परफॉर्मन्सची तयारी करायची असेल ना, असं म्हणूनच आता ते दोघे तिथून निघून जातात. तर इकडे मात्र कमळी आणि निंगी आता खूप खुश झालेले असतात, कारण कारण आता पुढचा परफॉर्मन्स जो आहे त्यासाठी रेडी व्हायचं असतं. इकडे अनिका आता तिच्या तिच्या रूममध्ये रेडी होत असते आणि ती म्हणत असते, आता Anika Anika is the best. आणि त्याचबरोबर आता अनिकासारखं कोणीच डान्स करू शकणार नाही, अनिकाला डान्समध्ये कोणीच हरू शकणार नाही. तेव्हाच आता इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असतात. तेव्हा तिची मैत्रीण तिथे असते आणि तिचा व्हिडिओ शूट करत असतात. तेव्हा अनिका म्हणत असते, काय तुम्ही एकाच पोजमध्ये एकाच पोजमध्ये माझा व्हिडिओ शूट करणार आहात का, काय करताय तुम्ही हे, असं कसं वागू शकता बरं. आणि ती त्या मेकअप आर्टिस्टवरती सुद्धा ओरडण्याचं काम करत असते. आणि तेव्हा इथे आता कमळी आणि निंगी खरं तर त्याच खोलीमध्ये येत असतात, त्यांनासुद्धा इथे पुढच्या परफॉर्मन्ससाठी रेडी व्हायचं असतं म्हणून ते तिथे आलेले असतात. आता तिथे ह्या दोघींना पा पाहिल्याच्या नंतर अनिका मात्र खूपच चिडत असते. ती म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली इथे यायची, आणि त्याचसोबत तुम्ही समजता काय स्वतःला, तुमची लायकी तरी आहे का इथे यायची आणि माझ्या खोलीमध्ये यायची, माझ्या रूममध्ये यायची. तुम्हाला माहिती आहे ही माझी जी मेकअप रूम आहे ती फक्त आणि फक्त इथे प्रायव्हेट आहे आणि ती माझ्यासाठी खूप एक्सि एक्सपेन्सिव्ह आहे आणि ती मी एवढे पैसे देऊन बुक केलेली आहे. इकडे मात्र अनिकाच्या मैत्रिणी इथे अनिकाच्या बाजूनेच असतात आणि तिचं खूपच जास्त कौतुक त्या इथे करत असतात. तर इकडे आता अनिकाचा मस्त मेकअप हा सुरू असतो. अनिकाचा मेकअप हा तिच्या मनासारखा तिला करून घ्यायचा असतो आणि त्याचबरोबर तिचं असं म्हणणं असतं की तुम्ही त्या मुलीकडे लक्ष द्या, कारण ती गावछाप आता इथे डान्समध्ये पार्टिसिपेट तिने करता कामा नये, कारण एकतर प्लॅन इथे फ्लॉप झालेला आहे. पण आता अनिकाच्या मैत्रिणी म्हणत असतात, नको ग तू काळजी करूस, आम्ही आहोत ना, काय तुम्ही तुम्ही काय आहात ग, तुमच्याकडे तर एवढं लक्ष ठेवून किंवा तुम्हाला एवढी कामगिरी सोपवून तुम्ही तर काहीच केलेलं नाहीये, असंच अनिका म्हणत असते. आता कमळी आणि निंगी इथे आल्यानंतर अनिकाला पाहता तर ती एवढी छान तयार झालेली असते, काय ते कपडे, काय ते मेकअप, काय ते हेअरस्टाईल, हे सगळं पाहिल्याच्या नंतर निंगी तर खूपच खुश झालेली असते. ती म्हणत असते, बाय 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 बाय, काय हे सगळं एवढं सगळं. आणि तेवढ्यातच ह्या इथे आल्यानंतर ऋषी त्यांना शोधत शोधत आलेला असतो. खरं पाहायला गेलं तर अनिका म्हणत असते, एक गावछाप, ही घ्या माझी एक लिपस्टिक आहे, ही वापरा आणि याच्यावरच तुम्ही तुमचं काम भागवा आणि त्याचसोबत इथे थांबायची तुम्हाला काहीच गरज नाही, समजलं, चला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर व्हा. असं म्हणता क्षणी इथे आता जो ऋषी आहे त्याने हे सगळं काही ऐकलेलं असतं. पण आता ऋषीने हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर इथे त्याला इथे अनिकाचा खूप जास्त राग येत असतो, कारण ती एक माणूस म्हणून तर अजिबातच चांगली नसते आणि त्याचसोबत इथे तो तिला काहीच बोलत नसतो. पण लगेचच तो प्राजक्ताकडे जातो आणि प्राजक्ताकडे गेल्याच्या नंतर इथे तो प्राजक्ताला म्हणत असतो, माझी एक हेल्प कर. तेव्हा ती म्हणत असते, काय करायचं आहे बोल. त्यावर इथे तू कमळी आणि त्याचसोबत निंगीला घे आणि त्या दोघींना घेतल्याच्या नंतर तू त्यांना छान असं रेडी कर. आणि छान असं रेडी केल्याच्या नंतर इथे लगेचच ती म्हणत असते, अरे तू अजिबात काळजी करू नकोस, तू कसलीच काळजी करू नकोस, मी त्यांना मस्त रेडी करते. आणि तेव्हाच रेडी करत असताना आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता कमळी आणि निंगी तिथून बाहेर पडलेले असतात. कमळी निंगी तिथून बाहेर पडल्याच्या नंतर त्यांना प्राजक्ता दिसते. आता प्राजक्ता म्हणत असते, काय गे तुम्ही कुठे निघाला आहात, चला मी तुम्हाला मस्त रेडी करते. तेव्हा इथे अनिका म्हणत कमळी म्हणत असते, खरंच तू मला एवढं छान रेडी करणार आहेस? तेवढ्यातच आता ती म्हणत असते, हो मी तुला मस्त रेडी करून देते. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता खरं पाहायला गेलं तर आम्हाला फक्त आणि फक्त इथे रेडी हे आम्ही असं म्हणजे पिक्चरमध्ये, सिनेमामध्ये, नाटकामध्येच बघितलं होतं, पण आत्तापर्यंत आम्ही असं कधीच रेडी झालो नव्हतो. आम्हाला नेहमीच रेडी व्हायची इच्छा असायची, पण आम्ही मात्र इथे कधीच रेडी झालो नाही, असंच इथे ती बोलायची. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्राजक्ता म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, मी तुम्हाला नक्की छान असं रेडी करेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजेच की आता इथे जी प्राजक्ता आहे ती म्हणत असते, आज तर मला खूपच मजा येणार आहे तुम्हाला रेडी करायला. तेव्हाच ती म्हणत असते, अगं पण असं का, असं का म्हणतेस? त्यावरच ती म्हणत असते, खरं सांगू का, इथे मला ना आतापर्यंत मी तुम्हाला ना इथे फक्त आणि फक्त ह्या लुकमध्येच पाहिलेला आहे आणि ह्या लुकमध्ये पाहिल्याच्या नंतर आता मला मला खरंच खूपच मजा येणार आहे आणि खूपच एन्जॉय करणार आहे मी इथे तुम्हाला रेडी करण्यासाठी. आणि तेवढ्यातच आता इकडे जी काही प्राजक्ता आहे तिला कमळी विचारत असते, मला एक गोष्ट सांग, मी त्या दिवसापासून तुला इथे विचारीन विचारीन म्हणते, तुझं लग्न तुझ्या घरचे जे आहे ते इथे जबरदस्तीने लावून देत होते का? तेवढ्यातच ती इथे म्हणत असते, पण ती शांत बसते. पण आता कमळी म्हणते, बरं ठीक आहे, तुला जर नसेल सांगायचं तर काहीच हरकत नाही, नको सांगूस तू, तसं काहीच नाही आहे. तेवढ्यातच आता इथे प्राजक्ता कमळीला तयार करण्यासाठी घेत असते आणि कमळीला एवढं सुंदर ती रेडी करत असते. तिचे केस आज मोकळे सोडलेले असतात, त्याचबरोबर कपाळावरती मस्त चंद्रकोर काढलेली असते आणि ती एवढी मस्त आणि ब्युटिफुल दिसत असते. आता ह्या दोघींनी तिला मस्त तयार केलेलं असतं. तयार केल्याच्या नंतर आता प्राजक्ता म्हणत असते, हे बघ इथे कॉलेजच्याच काही साड्या आहेत, त्यातली एक सुंदर अशी साडी तू घालायची आहेस आणि तोपर्यंत आम्ही बाहेर भेट करतो, तू मस्त साडी वगैरे घाल आणि साडी नेस आणि त्यानंतर तुझ्या परफॉर्मन्ससाठी तू रेडी हो, असं म्हणूनच त्या दोघीसुद्धा आता त्या रूममधून बाहेर गेलेल्या असतात. आता त्या तर त्या दोघी तिला तयार करून रूममध्ये बाहेर निघून गेलेल्या असतात. पण प्रेक्षकांनो इकडे मात्र अनिका आणि त्यासोबत कामिनी मिळून इथे खूपच मोठा तमाशा आणि खूपच मोठा गेम इथे कमळीसोबत करणार असतात. पण तो गेम केल्यानंतर आता कमळी किंवा ऋषी, निंगी हे सगळे कसा उलटून लावतील हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे, कारण कमळीला आता त्यांना इथे स्टेजवर येऊ द्यायचं नसतं. तर प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत कामिनी इथे अनिकाला एका साईडला घेऊन आलेली असते आणि तिला ती म्हणत असते, हे बघ आता त्या खोलीमध्ये कमळी एकटीच आहे आणि त्यामुळे इथे मोठा डाव टाकायचा असेल तर दुसऱ्यावर विसंबून चालत नाही.
आता प्रेक्षक.
त्यामुळे आता इथे तू जायचं आहेस आणि बाहेरून कडी घालायची आहेस असं म्हणूनच अनिका धावतच जाते आणि बाहेरून कडी घालत असते. इकडे मात्र जी आपली कमळी आहे तिला साडी काही नेसता येत नसते, कारण आत्तापर्यंत ती कधी साडी नेसलेली नसते, त्यामुळे तिचा खूप गोंधळ होत असतो. आता कडी घातल्याच्या नंतर आता इथे कामिनी म्हणत असते, आता बघ ती कधीच बाहेर पडू शकणार नाही आणि तुझं जे टार्गेट आहे, तुझं जे काही तुला अचीव करायचं आहे ते इथे व्यवस्थित पद्धतीने पार पडेल आणि हाच डाव आणि हाच घाव इथे घालायचा होता. इकडे आता कडी तर घातलेली असते पण कमळी मात्र तिला साडी नेसता येत नसते, त्यामुळे ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. कोणी मदतीला येतं की नाही याचा अंदाज घेण्याचा ती प्रयत्न करत असते, पण आत्तापर्यंत तिला कोणाचीच मदत इथे मिळालेली नसते. ती दरवाजा उघडते आणि उघडल्याच्या नंतर दरवाजाला बाहेरून कडी असते हे लक्षात येते. आता काय करू आणि आता जर मी बाहेर स्पर्धेसाठी गेले नाही तर अनिकाला दिलेले चॅलेंज मी इथे पूर्ण करू शकणार नाही, ह्याच विचारामध्ये कमळी आत्ता इथे हरवलेली असते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, कमळी आता इथून कशी बाहेर पडेल आणि स्टेजवरती कशी जाऊन पोहोचेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. त्याचबरोबर क-, अनिकाला हरवून कशी ट्रॉफी जिंकलेल हे सुद्धा आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायचं आहे. तर पाहत रहा कमळी.